हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, त्या गोष्टीचं नाव आहे खारीचा वाटा. सुरुवात करायची? चला. देवी सीतेला रावणाच्या लंकेतून सोडवण्यासाठी श्रीराम, लक्ष्मण, सुग्रीव, महावीर हनुमान, जांबुवन आणि सर्व वानरसेना निघाली. आता लंकेत जाण्यासाठी समुद्र पार करणे आवश्यक होतं. हनुमानासारखे आकाशात उडण्याची शक्ती सर्वांमध्ये नव्हती आणि त्यांच्याकडे त्यावेळेला जहाजही नव्हती. त्यामुळे त्यांनी लंकेत जाण्यासाठी सेतू बांधायचे ठरवले. सेतू म्हणजे काय? पूल, ब्रिज. सर्व वानर मोठे मोठे दगड आणून त्यावर श्रीराम असं प्रभूचं नाव लिहून समुद्रात टाकत होते. प्रभू नामाच्या महिमेमुळे ते दगड समुद्रामध्ये टाकल्यावर असे तरंगत होते पाण्यावर. हळूहळू सेतू आकार घेत होता. अशातच एक छोटीशी खार तिच्या इवलूशा हातात बसेल इतके छोटे दगड आणि माती घेऊन पुलावर येऊन अशी टाकत होती. तिला सुद्धा देवाला मदत करायची इच्छा होती. इतर वानर तिला बघत होते. जेव्हा त्यांनी तिची ही धडपड बघितली तेव्हा ते हसायला लागले आणि ते तिला म्हणाले, अगं खारुताई, लंकेत जायला मोठा सेतू बांधायचा आहे. आम्ही बघ किती मोठे मोठे दगड उचलून आणतोय ते. तुझ्या छोट्या दगड मातीनी या पुलात अशी काय भर पडणार आहे? हे बघ, तू उगाच धडपड करू नकोस. हे ऐकल्यावर खारुताई मात्र आपली हिरमुसली. प्रभू श्रीरामांनी हा सगळा संवाद ऐकला. त्यांनी त्या खारुताईला उचलून आपल्या ह्या तळहातावर घेतलं आणि इतर वानरांना ते म्हणाले, चांगल्या कामात फक्त मोठं काम करणं महत्त्वाचं नसतं. चांगल्या भावनेने आपल्याला जे योगदान देणं शक्य असेल ते करणं महत्त्वाचं आहे. आपल्याकडे जास्त क्षमता असेल म्हणून दुसऱ्यांना सत्कार्य करण्यापासून रोखू नये. हे बघा, लहान, मोठे, कमजोर आणि शक्तिवान अशा सगळ्यांनी आपापल्या परीने योगदान दिलं तरच मोठं कार्य होत असतं, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. अशा वेळेस आपलं कार्य आणि दुसऱ्याचं कार्य याची तुलनाच करू नये. तसं करून आपल्या कार्याची किंमत कमी होते. मग वानरांनी प्रभू श्रीरामांची क्षमा मागितली आणि प्रभूंनी पण हसून त्यांना क्षमा केली. त्यांनी खारीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि तिच्या शरीरावर काळे पट्टे उमटले. असं म्हणतात की आधी खारीचे शरीर एकाच रंगाचे होते, पण प्रभू श्रीरामांनी प्रेमाने हात फिरवला तेव्हापासून खारीच्या अंगावर हे पट्टे दिसतात. देवाला मदत केल्याची ती खूणच आहे. मग काय मित्रांनो, आपण ह्या गोष्टीतून काय शिकलो बरं?
प्रभूंच्या कार्यामध्ये खारीनी आपल्या परीनी हातभार लावला, तिचा खारीचा वाटा उचलला आणि जगाला हे दाखवून दिलं की आपण कितीही छोटे असलो, आपल्यात इतरांपेक्षा शक्ती कमी असली तरीही आपण चांगल्या भावनेने कुठल्याही कामात योगदान हे देऊच शकतो आणि देवाला सुद्धा त्याची किंमत असते. हो की नाही? आवडली का आपली खारुताईची गोष्ट? आवडली असेल तर लाईक नक्की करा. हां, बाय.